खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सख्खा भाऊच निघाला टेम्पो आणि बाचकी चोर. शहापूर पोलिसांनी हस्तगत केला त्रेचाळीस लाखांचा मुद्देमाल. सुताची बाचकी भरलेला टेम्पो चोरी प्रकरणी शहापूर पोलिसांनी फिर्यादीच्या सख्या भावालाच अटक केली आहे. अभिजित महावीर खोत, गणेशनगर, शहापूर असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून पोलिसांनी दोन आयशर टेम्पोसह दोनशे सुताचे बॉक्स आणि त्रेचाळीस लाख एकाहत्तर हजार चारशे चौदा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी आकाश महावीर खोत, गणेशनगर याने फिर्याद दिली आहे. दरम्यान या चोरी प्रकरणातील अभिजित याचा आणखीन एक भाऊ फरारी असल्याचं समजतं.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की आकाश खोत यांच्या मालकीचा आयशर टेम्पो आहे. दोन ऑगस्ट रोजी आकाश याने दोनशे सुताचे बॉक्स टेम्पोत भरून तो अरिहंत पार्किंग या ठिकाणी लावला होता. चार ऑगस्ट रोजी हा टेम्पो सुताच्या बॉक्ससह चोरट्यांनी लांबवला होता. या प्रकरणाचा तपास सुरू असताना गोपनीय सूत्रांकडून ही चोरी फिर्यादीचा भाऊ अभिजित खोत याने केल्याची माहिती समोर आली. त्यानुसार अभिजित याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यानं चोरीची कबुली दिली. तसेच चोरीस गेलेला टेम्पो, त्यातील सुताची बाचकी आणि ज्या टेम्पोत माल भरला होता तो टेम्पो असा एकूण मुद्देमाल यामध्ये तीस लाख एकाहत्तर हजार चारशे चौदा रुपये किमतीचे सुताचे दोनशे बॉक्स, आठ लाखाचा व पाच लाखाचा टेम्पो असा एकूण त्रेचाळीस लाख एकाहत्तर हजार चारशे चौदा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अभिजित याला न्यायालयासमोर हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई दरेकर, अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, आसिफ कलायगार, अर्जुन फातले, रोहित डावाळे यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.